2024ची लोकसभा निवडणूक आता जवळ आहे. त्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष हे ताकदीने कामाला लागलेले आहेत. amravti जिल्ह्यातून खासदार नवनीत राणा यांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे, तर दुसरीकडे काँग्रेसकडून आमदार बळवंत वानखडे यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. तर माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा शिवसेनेकडे तिकिटाची माग केलेली आहे. तर आपण जाणून घेऊयात लोकांच्या प्रतिक्रिया.
नवनीत राणा.
का बरं नवनीत राणाच का पाहिजे?
तिचं कार्य इथं बरं वाटलं आम्हाला.
आता वेळेवर जसं ठरेल तसा निर्णय घेऊ. आता खासदार आहे, सर्व आहे, पहिले होऊन गेले नवनीत राणा. आता तिकीट कसं कशा कशा पद्धतीनं माणूस जसा कसा माणूस आपल्या याला तालुक्याला सोयीशीर राहील तो निर्णय घेऊ.
amravti त बाजी कोण मारेल खासदार म्हणून?
नवनीत राणा.
amravti जिल्ह्यात कोण बाजी मारेल, कोण वाटते तुम्हाला?
नवनीत राणा.
एकदम पक्का नवनीत राणाच?
नवनीत राणा 100%.
जर नवनीत राणा भाजपकडून तिकीट नाही मिळाली तर?
तिकीट नाही मिळाली तर आहेतच बाकी.
पण जे भाजपमधून म्हणून तुम्हाला असं म्हणायचं की बा जे भाजपमधून उभे राहतील त्यांनाच तिकीट, यांनाच मत मारू?
हो, त्यांनाच मत मारू.
म्हणजे भाजपकडून मग कोणी असो?
कोणी असो.
आनंदराव अडसूळ असले तर?
तरी मारू आम्ही, फक्त भाजप.
अच्छा, फक्त भाजप. amravti जिल्ह्यात तुम्हाला कोणाला पाहिजे?
आम्हाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असले पाहिजे आणि जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार आहे.
म्हणजे भाजपकडून कोणताही उमेदवार असो तर तुम्ही त्याला अमरावतीचं कोण पाहायचं?
नवनीत राणा.
का बरं नवनीत राणाच का?
कारण विकास कामे सांगतात तिचे.
विकास कामे सांगतात, पण लोकांच्या सांगण्यावरून तर असं आहे की बा त्यांनी फक्त गेल्या 6 महिन्यातच विकास कामं चालू केले, भूमिपूजन चालू केले, आतापर्यंत 5 वर्ष काहीच नाही केलं, फक्त जातीवाद करत गेले, असं काही लोकांच्या सांगण्यावरून आहे.
नाही नाही, चुकीचं आहे हे.
काही लोकांच्या सांगण्यावरून आहे की बा त्यांनी जेव्हा ते राष्ट्रवादीकडून निवडून आले तेव्हा त्यांनी सर्व धर्म समभावाचा नारा हाती घेतला आणि आता एका वर्षात त्यांनी हिंदू मुस्लिम केलं.
नाही नाही, चुकीचं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.